आज आपण हिवाळ्यामध्ये अगदी जरूर करावी अशी बाजरीची मस्त पटकन होणारी भरपूर भाज्या घालून खिचडी केलेली आहे. चवीला अतिशय झकास असणारी ही खिचडी करायला एकदम सोपी आणि पौष्टिक आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर ही बाजरीची खिचडी करण्यासाठी इथे मी 1 कपभर बाजरी घेतलेली आहे. बाजरी आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हिवाळ्यात बाजरी खाल्ली की शरीराला बरेच फायदे होतात. बाजरीपासून मस्त सेट डोसा, कुरकुरीत डोसा आणि इडली कशी करायची याची रेसिपी काही दिवसांपूर्वी मी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. तर हे पाणी मी टाकून देते आणि 1-2 पाण्याने पुन्हा बाजरी स्वच्छ धुवून घेते. बाजरी इथे अगदी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता बाजरी बुडेल आणि वर एखाद इंचभर पाणी राहील इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि यावर झाकण ठेवून बाजरी आपल्याला कमीत कमी 8 ते 10 तास छान भिजू द्यायची आहे. म्हणजे जर आपल्याला संध्याकाळी खिचडी करायची असेल तर सकाळी बाजरी भिजत ठेवायची. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेला बेल आयकन क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. तर इथे बाजरी मी साधारण 9 तास भिजवून घेतलेली आहे. कुठलेही मिलेट्स म्हणजे ज्वारी, बाजरी किंवा नाचणी असो, जास्त वेळ भिजवल्यावर एक तर ते पटकन शिजतात आणि पचायलाही हलके होतात. तर नखानी बाजरी अगदी व्यवस्थित तुटते आहे, म्हणजे बाजरी व्यवस्थित भिजलेली आहे. 1 वाटी बाजरीसाठी मी अर्धा वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता लगेचच खिचडी करायला घेऊया. गॅसवर मी कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान तापलं की यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालून घेऊया. थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि पाव चमचा हिंग घालून घेऊया. खिचडीला हिंग नक्की घालायचं. अशी हिंग कढीपत्त्याची फोडणी दिली की खिचडी चवीलाही छान लागते आणि पचायलाही चांगली. आता यामध्ये 2 कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत, ते घालून घेते. कांद्यांचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि कांदे थोडेसे मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. म्हणजे साधारण 2-1 मिनिट कांदे परतून घेऊयात. तर कांद्याचा इथे रंग बदललेला आहे आणि कांदे मऊसर झाले आहेत. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेते. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एखाद इंच आलं मी थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, ते यात घातलेलं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा कमी होण्यासाठी एखाद मिनिट तेही आपण कांद्यासोबत परतून घेऊयात. एखाद मिनिट परतून झाल्यावर आता यामध्ये मी काही मसाले घालून घेते. 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेऊ.
एक चमचाभर धणे जिरे पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते. आता इथे तुमच्या आवडीचे कुठलेही मसाले तुम्ही घालू शकता. थोडासा बदल म्हणून तुम्ही बिर्याणी मसाला घालू शकता, अगदी पावभाजी मसालाही घालू शकता. आता यामध्ये आपण काही भाज्या घालून घेऊयात, यामुळे खिचडी जास्त पौष्टिक होते. तर साधारण अर्धा वाटी मटार मी इथे घेतलेला आहे. एक शिमला मिरची अशा पीसेसमध्ये कट करून घेतली आहे. एक बटाटा घेतलेला आहे. साधारण अर्धा वाटी श्रावण घेवडा घेतलेला आहे आणि एक मोठा आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता. थोडं गाजर घालू शकता, फ्लॉवर घालू शकता. भाज्याही आपण 2-1 मिनिट छान परतून घेऊयात. एका बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवूया. 1 कप बाजरी, अर्धा कप मुगाची डाळ यासाठी साधारण 4 कप पाणी मी इथे घेतलेलं आहे. गरम पाण्याच्या ऐवजी तुम्ही गार पाणी घेऊ शकता, पण गरम पाणी घातल्यावर थोडा कुकिंग टाईम वाचतो, खिचडी थोडी पटकन होते. आता यामध्ये बाजरी घालून घेऊया आणि 1 वाटी बाजरीसाठी अर्धी वाटी मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ पटकन शिजते, त्यामुळे मुगाची डाळ भिजवलेली नाहीये. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत मुगाची डाळ आणि बाजरी आपण साधारण 2-1 मिनिट छान परतून घेऊया. बाजरी मुगाची डाळ एखाद मिनिट परतून झाल्यावर आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. 1 वाटी बाजरी, अर्धा वाटी मुगाची डाळ यासाठी मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आमच्याकडे थोडी मऊसर खिचडी आवडते म्हणून मी 4 वाट्या पाणी घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये आता चवीपुरता मीठ घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घेते. सुरुवातीला तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाची फोडणी देऊ शकता. वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरच्या आता आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या इथे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफही गेलेली आहे. आता आपण उघडून बघूया खिचडी व्यवस्थित झाली आहे का. खिचडी अजून थोडी थोडी उकळते आहे. खिचडी अगदी व्यवस्थित झाली आहे. मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या केल्यावर बाजरी अगदी व्यवस्थित शिजते. तुम्हाला जर खिचडी यापेक्षा जास्त घट्ट असेल तर मी आधी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आणि बाजरीची खिचडी अशी मऊसरच छान लागते आणि गार झाल्यावर यापेक्षा अजून थोडी घट्ट होते. या खिचडीमध्ये आपण बाजरी वापरलेली आहे, त्यामुळे मधुमेह असलेल्यांना, हृदयविकाराचा त्रास असलेल्यांना, वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी बाजरीमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे लहान मुलांच्या बुद्धीसाठी भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पोटाच्या तक्रारी असलेल्यांसाठी ही बाजरीची खिचडी अत्यंत फायदेशीर आहे. वरून तूप टाकून तर ही खिचडी खूपच छान लागते. ही बाजरीची खिचडी आवडली असेल तर कमेंटमध्ये एखादा हार्ट द्यायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.